पोयरा वाटाली जरा, पोयरा वाटाली जरा. एक एक किलो, एक एक किलो.
नावली येथील पाटली मातेची यात्रा उत्साहात. नवापूर तालुक्यातील नावली गावातील पाटली मातेच्या मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही यात्रा मोठ्या उत्साहात साजरी झाली. हे प्राचीन मंदिर इसवी सन पूर्व काळापासून अस्तित्वात आहे आणि याची एक खास गोष्ट म्हणजे मंदिराचे दरवाजे वर्षातून फक्त एकदाच उघडले जातात. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यातील पहिल्या मंगळवारी हे द्वार भाविकांसाठी खुले होते आणि त्याच दिवशी ही एकदिवसीय यात्रा भरते. या यात्रेत सहभागी होण्यासाठी परिसरातील आणि दूरदूरहून मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी भाविक मंदिरातील गाभाऱ्यात ज्वारीच्या पिठाचा नैवेद्य अर्पण करतात. तसेच आदिवासी बांधव आपल्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या रूढी परंपरेनुसार नवस फेडण्यासाठी येथे कोंबड्या आणि बोकडांना अर्पण करतात. पावसाळ्याचे दिवस असूनही आणि यात्रा फक्त एकाच दिवसाची असली तरी व्यापारी वर्ग आणि भाविकांचा उत्साह वाखाणण्याजोगा असतो, ज्यामुळे यात्रेला एक वेगळीच रौनक येते.
बंजारा ही येता त्या पिढ्यानपिढ्या वर्ष त्या ही त्या मुक्काम राहिली. मुक्काम नंतर सकाळी उठ्या आणि जी मूर्ती होती ती गाडामध्ये निंगी पडी आणि हिने उचला या नाही लागी का त्यांना जुना डाया येना गावकरी येना त्या ही मूर्ती स्थापन कोई आणि ती कायमची ही होई. आणि ही पूजा वर्षात एकूच दावे आहे. आणि ही जो मान मानतो कादो बी मान मानतो आहे त्या काही मोठ्या सक्सेस आहे त्या म्हणून आज पब्लिक पूरी दुनिया ही पागे पडाई है. वर्षात एकदा आम्हा एक जुलै महिना पहिल्या रविवारात आम्हा पाटू पालुडे पुंजता रविवाराधी आणि पाच मंगळवार आम्हा म्हणजे दिही पाळता आणि पाचवा मंगळवाराधी ही देवी जुलै महिना पहिला आठवडा ही पूजा आहे. ती बी वर्षात एकूच दी आहे म्हणजे ही एक प्रथा. आणि नाईक परिवारा यहाँ काही जो है तो नाईक परिवार या थोडंसं या देखभाल को है आणि तो करतो आणि भगत है हे या बस काय.
सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित यांचा रिपोर्ट.